नमस्कार, इंडिया लाईव्ह ट्वेंटी फोर मराठीमध्ये मी नेहा कांबळे आपलं मनपूर्वक स्वागत करते. सुरुवात करूया आजच्या ठळक बातम्यांना. पाहूयात आजच्या विशेष घडामोडी. सांगोला तालुक्याला मेथवडे येथील ग्रामस्थांनी नवव्या दशकात क्रांतिकारक निर्णय घेतला आहे. गावच्या ग्रामपंचायतीची तब्बल पंचवीस वर्षांनंतर निवडणूक बिनविरोध करत गावची सत्ता महिलांच्या हाती सोपवली आहे. सावित्रीच्या या लेकींनीही दिलेली सत्ता गावच्या विकासासाठी सार्थकी लावण्याचा ध्यास घेतला आहे.
माझे नाव नलिनी श्रीमंत लेंडवे. आम्हाला नऊ महिलांना गावकऱ्यांनी बिनविरोध निवडून दिल्याबद्दल गावकऱ्यांचा हार्दिक अभिनंदन.
हां.
नऊ महिला आम्ही एकत्र येऊन गावाचा विकास करू.
हं.
पाणी असो, लाईट असो, कुठली असो.
हं.
काल मला एका महिलेने विचारलं, तुम्ही निवडून आलाय, गावची दारू बंद झाली पाहिजे आधी.
अरे वा! हां, बर.
हा. आम्हाला जमेल एवढा आम्ही सहकार्य करू, गावाचा गावाचा चांगला विकास करू.
दारू बंद करणार? हां, दारू बंद करणार का?
गावात आमच्यामुळं आमच्या मागं पाठीमागे ग्रामस्थ लोकांनी बी सहकार्य केलं पाहिजे.
हां.
जगदीश पाटील, गिरीश गंतडे, अतुल पवार ह्या सर्वांनी एकत्र येऊन आम्हा महिलांना पुढं नेलं, ही मोठी जबाबदारी आहे.
हां. दारू बंद करणार का तुम्ही?
झाली तर करू घे, होय, प्रयत्न करणारी शंभर टक्के प्रयत्न करणार.
नाही, प्रयत्न करणार का तुम्ही? शंभर टक्के. काय नुकसान होते दारूमुळं गावाचं?
गा दारूमुळं गावची लहान लहान बिन लग्नाची मुलं देखील दारूच्या व्यसनात आरी गेली ती, त्यामुळं सगळ्याचं कुटुंब असं बाद झालंय.
हां हां. बर.
हा, कुटुंब उद्ध्वस्त झाले. ह्यासाठी आपण काय बी करू, प्रयत्न करू दारू बंद करायचा.
बर. आणि काय महिलांचे प्रश्न आहेत गावात?
अजून काय महिलांचे प्रश्न असतील ती पण सोडवू.
काय काय आहे साधारण? आरोग्य, पाणी?
आरोग्य, पाणी, पाण्याची सोय लोकांना, जनतेला काय पाहिजे, पाणी महत्वाचं आहे.
हां हां.
पाणी, लाईट, काय आलेल्या सुविधा आम्ही सगळं सगळ्यांना देऊ. सगळे विधवा बाया असो काय असो, त्यांची पेन्शन म्हणा, ही काय त्यांचं मा असेल ती मार्गदर्शन आम्ही पुढं नेऊ सगळ्यां.
परमेश्वर पवार. गाव माझं मेथवडे आहे. गावातील सर्व माझ्या सर्व लोकांनी आम्हाला बिनविरोध केलेला आहे. सर्व महिला आघाडी नऊच्या नऊ महिलांना निवडून दिलेला आहे. आम्ही सर्व महिला एवढा छान गावाचा विकास करू की सगळ्यांनी पाहिलं पाहिजे असा गावाचा विकास करू. पाणी, लाईट, रस्ते सगळं जिथल्या तिथं करून देऊ. गावाला कुठली बोलायची जागा नाही ठेवणार, असा आम्ही गावाचा विकास करून देऊ.
पहिल्यांदाच असं घडतंय नऊ महिला?
पहिल्यांदाच असं घडतंय. पंचवीस वर्षातनं पहिल्यांदाच बिनविरोध निवडणूक झालेली आहे. पहिल्यांदाच असा विकास करून दाखवू गावाला की सर्वांनी म्हटलं पाहिजे किती चांगला विकास केलेला आहे. नऊच्या नऊ महिलांनी सगळ्यांनी एका मनानं राहावं. आम्ही सगळा विकास गावाचा अगदी छान पद्धतीने करू.
दक्षिण आफ्रिकेतील किलिमांजारो या सर्वोच्च शिखरावर तीनशे साठ एक्सप्लोरर्सच्या वतीने एव्हरेस्ट वीर तथा आंतरराष्ट्रीय शिक्षक आनंद बनसोडे यांच्या टीमसोबत आंतरराष्ट्रीय गिर्यारोहक मोहिमेसाठी नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागातील बालाघाट या छोट्याशा पाड्यातील रहिवासी अनिल मानसिंग वसावे या युवकाची निवड झाली आहे.
अ, नमस्कार, मी अ, अनिल मानसिंग वसावे, मुक्काम बालाघाट, पोस्ट पिंपळखुटा, तालुका कलकुवा, जिल्हा नंदुरबार. मी अ, दक्षिण आफ्रिका स्थित अ, स्थित अ, सुप्रसिद्ध किलीमांजरो ट्रॅकिंगला टॉप टेन सिलेक्टेड इंडियाच्या टीममधनं जाणारा पहिला भारतीय आदिवासी युवक म्हणून असणार आहे सर. तर अ, एकूणच आमची जी मोहीम आहे ती अ, वीस जानेवारी ते अठ्ठावीस जानेवारीपर्यंत असणार आणि एकूणच अ, अ, जी आमची जी निवड चाचणी आहे ती अ, इंडियाच्या मधनं टॉप टे तीस जण होते, त्याच्यातनं आम्ही जर अ, भारताच्या टॉप टेनमधनं टीम असणार आहे, त्यातनं आम्ही जाणार आहे. तर एकूण आम एकूण मला आर्थिक प- परिस्थितीला थोडं त्रास होतो आहे. तर सामाजिक संघटना आहे, जे काही दानशूर व्यक्ती वगैरे, त्यांनी मला मदत करावी अशी मी अपेक्षा करतो. नक्कीच मी भारता भारताचं नाव, समाजाचं नाव, जिल्ह्याचं नाव रोशन करायला मी तयार आहे. तर मला मदत करावी अशी विनंती.
पनवेल महानगरपालिका हद्दीत कोविड लसीकरणाबाबतचा ड्रायरन पार पडले. पालिका प्रशासन कोविड लसीकरणासाठी आता सज्ज आहे. लस देण्याबाबत प्रशासनाची तयारी पूर्ण झाली असल्याची माहिती पालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर आनंद गोसावी यांनी दिली आहे. पनवेल शहरातील प्राथमिक आरोग्य केंद्र एक येथे ड्रायरन दरम्यान पालिकेच्या पंचवीस आरोग्य सेवा कर्मचाऱ्यांना तालीम म्हणून लस देण्यात आली. लसीकरण बूथवर चार लसीकरण अधिकारी आणि एक लसीकरण करणारा अधिकारी असे पाच अधिकारी होते. सुरक्षा रक्षक लस घेणाऱ्याला तपासून आत सोडण्यात येत होते. ओळखपत्र तपासून समुदाय आरोग्य अधिकारी त्या व्यक्तीला लसीकरण करण्याची प्रक्रिया सांगत होते. मात्र त्यानंतर लसीकरण करणारी व्यक्ती लस देत होती. याची नोंद ऑनलाईन कोविड पोर्टलवर करण्यात येत होती. लसीकरणानंतर निरीक्षण रूममध्ये अर्धा तास ती व्यक्ती थांबवली गेली. या काळात निरीक्षक हे त्या व्यक्तीला काही बाधा होऊ नये यासाठी नजर ठेवून होते. अशा प्रकारे पनवेल महानगरपालिकेचे कोविड नाईन्टीनचे ड्रायरन करण्यात आले.
सर, काय सांगाल, आज आपल्याकडे ड्रायरन झालेला आहे?
अ, नमस्कार, मी डॉक्टर आनंद गोसावी, मुख्य वैद्यकीय अधिकारी, पनवेल महानगरपालिका. आ- आज जसं संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये ड्रायरन झालेलं आहे, तसंच आपल्या इथे पनवेल महानगरपालिका क्षेत्रात नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र एक येथे माननीय आयुक्त श्री सुधाकर देशमुख सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण घेतलेलं आहे. ड्रायरन बेसिकली आपल्याला आपली जी कोविन ॲप आहे, श- केंद्र शासनाने निर्माण केलेली कोविन ॲप, त्या ॲप व्यवस्थित चालते की नाही, त्याचा आपल्याला अ, कुठे ला लूपहोल्स राहिलेत की नाही हे पाहण्यासाठी केलं होतं. ॲक्च्युअल जेव्हा आपल्याला वॅक्सिन उपलब्ध होईल तेव्हा आपण ते कसं देणार आहोत, लस कशी देणार आहोत, कोणते कोणते अधिकाऱ्यांचे काय काय जॉब चार्ट असणार आहे, याचा आज आपण रंगीत तालीम घेतली होती.
अशी आपली रंगीत तालिमीमध्ये जसं वॅक्सिनेशन ऑफिसर एक, जिथे की आपले पोलीस किंवा होमगार्ड असतील तिथे ते जो लाभार्थी आहे, येणार रजिस्ट्रेशन झालेला लाभार्थी आहे, त्याची I D बघणार आहेत. I D proof सोबत घेऊन आलेले असतील तर त्यांचे I D बघणार आहेत. वॅक्सिनेशन ऑफिसर दोन हे आपल्या जे लाभार्थी आहे त्याचं रजिस्ट्रेशन कन्फर्म करतील कोविन ॲपमध्ये, तोच लाभार्थी आहे की नाही, तोच लाभार्थी आला आहे की नाही. नंतर ॲक्च्युअल वॅक्सिनेटर ऑफिसर असतो, तिथे तिथे लस टोचली जाते, तिथे लसीकरण होणार. लसीकरण झाल्यानंतर वॅक्सिनेशन ऑफिसर तीन आणि चार, म्हणजे चार आणि पाच हे आपल्याला ते ऑब्झर्वेशन रूममध्ये असणार आहेत. कोणाला काही ए एफ I होत आहे की नाही याबद्दल बघणार आहेत आणि पुढचा डोस कधी आहे याबद्दल सांगणार आहेत. जर काही गुंतागुंत वाटत असेल तर कुठे जायचं आहे त्याचा संपर्क नंबर त्यांना दिलेला दिलेला आहे.
नंदुरबार जिल्ह्याच्या नवापूर तालुक्यातील चिंचपाडा, विसरवाडी, खांडबारा परिसरामध्ये अवकाळी पावसाने हजेरी लावल्याने रब्बी हंगामातील गहू, हरभरा तसेच काढणीला आलेला कापूस, तूर या पिकांचे नुकसान झाले आहे. गेल्या आठवड्याभरापासून जिल्ह्यात ढगाळ वातावरण होते. वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने हजेरी लावल्याने पिकांच्या नुकसानीमुळे बळीराजाच्या अश्रूंचा बांध फुटला. नवापूर तालुक्यात या पावसाचा जोर अधिक होता. त्यामुळे तालुक्यातील बोरचक गावातील रोहिदास रामदास गावित यांच्या गहू पीक जमीनदोस्त होऊन नुकसान झाले आहे. रोहिदास यांनी शासनाकडे नुकसान भरपाईची मागणी केली आहे. झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतात ठेवलेला कोरडा चारा ओला झाल्याने जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांकडून चिंता व्यक्त केली जात आहे. महसूल व कृषी विभागाने त्वरित पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे. पालघर जिल्ह्यात तीन ठिकाणी कोरोना लसीकरणाबाबत ड्रायरन पार पडले. पालघर शहरातील माता बाल संगोपन केंद्र, माचवण येथील आश्रमशाळा व वसई विरार महानगरपालिका क्षेत्र अशा तीन ठिकाणी ही रंगीत तालीम घेण्यात आली. यासाठी आशा कर्मचारी, प्राथमिक आरोग्य केंद्रातील कर्मचारी आणि इतर अशा पंचवीस व्यक्तींची निवड करण्यात आली होती. कोरोनाच्या प्रतिबंधात्मक लसीकरणासाठी पालघर जिल्ह्यातील एकूण पहिल्या टप्प्यात सोळा हजार कर्मचाऱ्यांना ही लस दिली जाणार आहे. याबाबत आरोग्य अधिकारी व कर्मचारी यांच्यामध्ये जनजागृती व्हावी आणि सविस्तर माहिती मिळावी यासाठी ही रंगीत तालीम घेण्यात आली. यावेळी पालघरचे जिल्हाधिकारी डॉक्टर माणिक गुरसळ, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी सिद्धाराम सालीमठ व पालघर जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष निलेश सांबरे यांची प्रमुख उपस्थिती होती.
पालघर जिल्ह्यातील सोळा हजार को आरोग्य कर्मचारी यांचं पहिल्या टप्प्यात लसीकरण होणार आहे. त्यासाठी हा ड्रायरनची तयारी झालेली आहे.
आज आपण जिल्ह्यात तीन ठिकाणी हा ड्राय रन करत आहोत. यामध्ये आरोग्य कर्मचाऱ्यांना या लसीबद्दल सेन्सिटाईज करणं, कुठलीही भीती न बाळगता ही लस घेणं आणि लस ज्यांची ना ज्याचं नाव नोंद नोंदणी केलेलं आहे त्यांनीच लस घेतली पाहिजे, यासाठी त्याचं ओळखपत्र किंवा जे ओळखीचे पुरावे ते घेऊनच केंद्रावर येणं आवश्यक आहे. अशा पद्धतीने आपण हा ड्राय रन घेतलेला आहे. यामध्ये लस दिल्यानंतर संबंधित कर्मचाऱ्याला थांब थांबून ठेवण्यात येणार आहे आणि त्याबद्दल त्याला काही त्रास झाला तर लगेच तिथेच त्याची प्राथमिकोपचाराची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. हा आजचा हा ड्राय रन आहे. यामध्ये प्रत्यक्ष आपण लस देत नाही, मात्र सर्व आरोग्य कर्मचाऱ्यांनाच अगोदर याची माहिती व्हावी आणि मग भविष्यात जेव्हा लोकांना आपण ही लस देऊ तर त्याचा प्रसार होण्यास निश्चितच मदत होईल. धन्यवाद.
सर, लस ठेवण्यासाठी काय उपाययोजना आपल्याकडे अजून करण्यात आलेली आहे का?
ही जी लस आहे ही साधारण दहा डिग्रीच्या आत ट राहू शकते आणि जर तापमान वाढलं तर लसीमध्येच त्याचं इंडिकेटर दिलेलं आहे. यामध्ये आपल्याकडे ऑलरेडी लसीकरणाचे इतरही प्रोग्राममध्ये डीप फ्रीझर्स आहेत, त्यामुळे लस स्टोरेजचं आपल्याला कुठलाही कुठली अडचण नाही आपल्याकडे.
सर, किती लोकांना प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे या संदर्भात काही आकडेवारी?
आता ह्या पहिल्या टप्प्यात सर्व आरोग्य कर्मचारी जे आहेत, जवळपास सोळा हजार जिल्ह्यातील कर्मचारी आहे, यामध्ये वसई विरार महापालिकेतील देखील स्टाफ आहे आणि हा ड्राय रन म्हणजे प्रथम आरोग्य कर्मचाऱ्यांचीच प्रशिक्षण आहे असं समजावं.
पुणे सातारा महामार्गावरील अपघात प्रकरणी महामार्ग प्राधिकरणाच्या संचालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातील महामार्गावरील हरिश्चंद्री गावातील ज्येष्ठ नागरिक रस्ता पार करताना गाडीने धडक दिल्याने जागीच मृत्यू झाला. या परिसरात असे अनेक अपघात झाल्याने गावकऱ्यांनी आक्रमक भूमिका घेत संपूर्ण गाव रस्त्यावर उतरले होते. दोषींवर कारवाईची मागणी हरिश्चंद्री ग्रामस्थांनी केली होती. त्यानुसार महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आतापर्यंत हरिश्चंद्री गावातील एकवीस जणांनी पुणे सातारा महामार्गावरील अपघातात आपले प्राण गमावले. त्यामुळे गावकऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे. औरंगाबाद जिल्ह्यातील वाळूज औद्योगिक नगरीतील कामगारांची वसाहत म्हणून नावलौकिक असलेल्या बजाजनगर येथे शहीद भगतसिंह शाळेमध्ये कोविड लसीकरणाबाबत ड्रायरन घेण्यात आला. यावेळी लसीकरणासाठी येणाऱ्या लाभार्थ्याचे नाव यादीमध्ये तपासून केंद्रात प्रवेश देण्याचे काम पोलीस कर्मचाऱ्यांकडून करण्यात आले, तर शिक्षक बांधवांकडून लाभार्थ्याच्या ओळखीच्या पुराव्यांची खातरजमा करून लाभार्थ्यांना ड्रायरन कक्षात प्रवेश देण्यात आला. कक्षात एन एन एम आणि आशा सेविकांनी प्रातिनिधिक लाभार्थ्यांवर सर्व सोपस्कार पार पाडले. यावेळी सोशल डिस्टन्सिंग तसेच कोरोना नियमावलीचे तंतोतंत पालन करण्यात आले होते. ड्रायरनची अधिक माहिती जिल्हाधिकारी सुनील चव्हाण यांनी दिली.
वॅक्सिनेशनच्या ड्राय रनची सुरुवात इथं शहीद भगतसिंग हायस्कूल शाळेपासून केलेली आहे. प्रथमतः ही शाळा प्रशासनाला उपलब्ध करून दिल्याबद्दल शाळेच्या प्रश मॅनेजमेंटचा मी आभारी आहे. माझ्यासोबत जिल्हा परिषदचे अध्यक्षही सन्माननीय सोबत आहेत. आज आम्ही जे ड्राय रन घेतला आहे त्या ड्राय रनचा माझा उद्देश असा होता, जिल्हा प्रशासनाचा, मी डिस्ट्रिक्ट टास्क फोर्सचा अध्यक्ष आहे, की माझ्या स्टाफला आम्ही जे ट्रेनिंग दिले त्या ट्रेनिंगच्या माध्यमातून त्यांची तयारी कुठपर्यंत आली, त्यांचा प्रिपेअर्डनेस कसा आहे. म्हणजे आज आपण व्हॅक्सिन देणार नाही, परंतु व्हॅक्सिन द्यायची सगळी प्रक्रिया डमी स्वरूपात आपण करणार आहे. म्हणजे इंजेक्ट करण्याचा किंवा इनॉक्युलेट करण्याचा जो प्रकार आहे, टिक्का लावायचा, ते होणार नाही, पण बाकीच्या सगळ्या प्रक्रिया होणार आहेत. तर मला मला खूप I am very happy की सगळी प्रक्रिया चांगली केली. पहिल्यांदा आपल्याकडे जे आज व्हॅक्सिनेशनसाठी जे माझे हेल्थ वर्कर आहेत त्यांची आपण सगळ्यांना त्यांची एनरोलमेंट केलं होतं, ज्याची नोंदणी केली होती, त्यांना एस एम एस दिले होते. पण आता एस एम एस दिल्याचा जो प्रकार आहे तो यावेळेस आपण बाहेर लोकांपर्यंत ओपन केला नाही, कारण ते सगळीकडे दाखवून काही वेगळा संदेश जाऊ नये. त्याच्यामुळे लिस्टमध्ये पहिल्यांदा आलेला आहे त्याचं नाव चेक केलं पोलीस कर्मचाऱ्यांनी, त्याच्यानंतर त्याला त्याच्या हाताला सॅनिटायझर मारण्यात आलं, नाव चेक केलं, नाव ओके होतं, पुढच्या टेबलवर गेला, थर्मल स्कॅनरने त्याचं टेम्परेचर चेक केलं, त्याची नोंद केली, ऑक्सिमीटरच्या माध्यमातून त्याचं ऑक्सिजन लेव्हल तपासण्यात आली आणि हे सगळं ओके झाल्याच्यानंतर आमच्या वेटिंग रूम आहेत, त्या वेटिंग रूममध्ये त्याला ठेवलं. प्रत्येक वेटिंग रूममध्ये माझे काही कर्मचारी आहेत. कालच्या ट्रेनिंगमध्ये आम्ही म्हणलं होतं वेटिंग रूम एक असेल, परंतु इथलं इन्फ्रास्ट्रक्चर पाहता चांगली आहेत म्हणून आम्ही दोन तीन वेटिंग रूम ठेवल्यात, ज्याच्यामुळं सोशल डिस्टन्सिंगचं चांगलं पालन करून हे लोक तिथं बसू शकतील. नंतर वन बाय वन ज्याचा टर्न आला त्याच्याप्रमाणे त्याला पुढे आणलं जाईल. आम्ही त्यात अजून सुधारणा करतोय की हा जो फ्लो आहे पेश म्हणजे हेल्थ वर्करचा किंवा पेशंटचा किंवा ज्याला वॅक्सिनेशन करायचं त्यासाठी आम्ही बाण लावणार आहेत, त्याच्यामुळे त्याला गाईड केलं जाईल. इथं आमचा व्हॅलिडेशनचा डेस्क आहे, त्या व्हॅलिडेशनच्या डेस्कमध्ये माझे शिक्षक कर्मचारी इथं आहेत. With the help of mobile त्या माणसा आणि त्याच्याकडचा प्रूफ बघून तो व्यक्ती तोच आहे, आधार कार्ड आहे किंवा फोटो I D आहे, पॅन कार्ड आहे, ड्रायव्हिंग लायसन आहे किंवा इलेक्शन I D card आहे, असे जे निवडणुकीसाठी आपण वेगळे प्रकार वापरतो ते बघून त्याचं एकदा व्हॅलिडेशन पूर्ण झालं की मग खात्री पटेल तो माणूस तोच आहे. हे सगळं झाल्याच्यानंतर now he is ready for vaccination. त्याच्यानंतर माझ्या आतमध्ये जे व्हॅक्सिनेशन रूम आहे तिथं माझ्या एन एम्स आहेत, त्यांच्याकडे ती महिला जाईल. गेल्याच्यानंतर यांनी त्याला मेसेज दिलेला असेल पुढे, तिचं व्हॅक्सिनेशनची प्रक्रिया केली जाईल. तिला पहिल्यांदा सांगितलं जाईल की तुझं असं असं व्हॅक्सिनेशन होतं. त्या हॉलमध्ये सगळे संदेश, सगळ्या प्रकारच्या बाबी तिथं नमूद केलेल्या आहेत. व्हॅक्सिनेशन देत असताना ती महिला, माझी जी ए एन एम आहे ते व्हॅक्सिन त्या व्हायलमधून व्हॅक्सिन काढील, पॉईंट फाईव्ह सी सी तिला इंजेक्ट केला जाईल. आज आपण इंजेक्ट करणार नाही, पण ती प्रक्रिया सगळी केली जाईल. व्हॅक्सिनेशन झाल्यानंतर तिला सांगितलं जाईल की त्याला रब करू नका, को घासू नका, दाबू नका, चोळू नका. त्याच्यानंतर तिला बाकीचं पण सांगितलं जाईल.
आणि सगळे संदेश केल्याच्या नंतर जी सिरिंज काढली ती सिरिंज कटरच्या मदतीने कट करून टाकली जाईल. इथपर्यंतची प्रक्रिया पूर्ण झाल्याच्या नंतर त्याची ती जी महिला आहे तिला त्याच्यानंतर पुढे ऑब्झर्वेशन रूमकडे पाठवलं जाईल. ह्या सगळ्या ठिकाणी म्हणजे ह्या रूममध्ये सुद्धा वॅक्सिनेशन रूममध्ये पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, संदेश, कुणाशी कॉन्टॅक्ट करायचा, ह्या सगळ्या बाबी नमूद करण्यात आलेल्या आहेत. सोबतच वाहतूक वॅक्सिन कॅरी करण्यासाठी आमचे cold chain boxes everything is ready. त्याच्यावर सगळं नॉमेनक्लेचर, ते कुणी आणला, कुठून आणला, इन केस ऑफ इमर्जन्सी त्याच्यावर फोन नंबर, ह्या सगळ्या बाबी केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये काही गोष्टी मिसिंग होत्या त्या मी आज ॲड केल्या, जसं की त्या वॅक्सिनेशनच्या बॉक्सवर कुठून आणला त्याचाही नंबर लिहा, काही इमर्जन्सी रस्त्याने झाली, कुठं पडला, ॲक्सिडेंट झाला तर बॉक्स चांगले नागरिक योग्य ठिकाणी पोहोचवतील, ते त्या गोष्टी केलेल्या आहेत. अशा छोट्या छोट्या गोष्टी करून ही महिला पुढे जाईल ऑब्झर्वेशन रूमकडं. ऑब्झर्वेशन रूममध्ये सुद्धा आणि तिथं आम्ही अजून दोन गोष्टी केल्या आहेत वॅक्सिनेशनच्या नंतर. तिथं ॲड्रेनॅलिन किट आणि ए ई एफ आय किट हे दोन्ही ठेवलेले आहेत. तिने जर काही कंप्लेंट केली वॅक्सिनेशन नंतर की मला काही मळमळ होते किंवा कुठली काही खास तर एनी एनिथिंग, तर त्याच्या संदर्भातल्या सगळ्या व्यवस्था तिथं निर्माण केलेल्या आहेत. त्या किटवर डोस किती द्यायचा, काय करायचं हे सगळं लिहिलेलं आहे, सिरिंज, त्याचा फॉर्म, एव्हरीथिंग. आणि इलेक्शनसारखं ही सगळी गोष्ट जिथल्या तिथं खे ठेवलेली आपण, म्हणजे जपानीज माणसासारखं जे त्यांचं क्योटो प्रिन्सिपल असतं त्याप्रमाणे सगळं जागेवर ठेवलेलं आहे. हे सगळं केल्याच्या नंतर आणि एवढं करून अजून काही इमर्जन्सी झाली तर माझे ॲम्ब्युलन्स तयार आहेत.
तर बातमीपत्रात वेळ झाली आहे तुर्तास इथेच थांबण्याची. तुम्ही मात्र पाहत रहा India live twenty four Marathi, खरी पत्रकारिता, खरा विश्वास.